चांगल्या गोष्टीला विलंब का होतो? दत्तगुरूंच्या दृष्टीने एक दिव्य उत्तर. नमस्कार मंडळी, आज आपण एक अत्यंत खोल आणि अंतर्मुख करणारा प्रश्न घेऊन आलो आहोत. चांगल्या गोष्टीला एवढा उशीर का होतो? हा प्रश्न आपण सगळेच अनेक वेळा स्वतःला विचारतो. मी एवढं चांगलं वागतो तरी का माझं काम रखडलं? मी रोज देवाची पूजा करतो तरी का माझं सुख दूर आहे? माझ्या वाट्याला नेहमीच परीक्षा का येतात? पण याचं उत्तर आपण शोधू त्या दत्तगुरूंच्या दृष्टीने. दत्तगुरू म्हणजे ब्रह्मा, विष्णू, महेश यांचा अवतार, त्रिमूर्तींचा संगम. त्यांच्या वचनामध्ये, कृपेमध्ये आणि शिकवणीत या प्रश्नाचं दिव्य उत्तर आहे. पहिलं कारण, कर्मफळाची साखळी. दत्तगुरू नेहमी सांगतात की आपण आज जे भोगतो ते फक्त आजच नाही, आपल्यावर पूर्वजन्मीचे, या जन्मातले आणि इतरांचे कर्म लागलेले असतात. जो पापाचं बी लावतो त्याला उगवायचंही सहन करावं लागतं. श्री गुरुचरित्र. चांगली गोष्ट म्हणजे आपण चांगले कर्म करत आहोत, पण त्याचे फळ येण्यासाठी आधी जुन्या कर्मांची उगम संपवावी लागते. दत्तगुरूंनी सांगितलं आहे, सुधारणा होण्याआधी संकट येतं, कारण नकारात्मकतेचा नाश व्हायला हवा. दुसरं कारण, परिपक्वतेची तयारी. दत्तगुरू आपल्या भक्तांना लगेच फळ देत नाहीत, कारण त्या फळासाठी मनाची, आत्म्याची आणि शुद्धतेचीही तयारी झाली पाहिजे. ज्याला तू आज नाकारतोस त्याचं तुला उद्या महत्त्व कळेल. गुरुचरित्रातील संकेत उदाहरण, एखाद्याला संपत्ती हवी असते, तो अजून लोभ, अहंकार यामधून मुक्त नाही. जर त्याला लगेच पैसे मिळाले तर तो अधोगतीला जाईल. दत्तगुरू थांबवतात, त्याला शिकवतात, परिपक्व करतात आणि मगच फळ देतात. तिसरं कारण, परीक्षा आणि शुद्धीकरण. आपण जेव्हा देवाकडे काही मागतो तेव्हा देव लगेच देत नाही. देव आधी परीक्षा घेतो. ही परीक्षा म्हणजे आशेच्या अंधारातून जाण्याची तयारी.
भक्तांचे नशीब दगडात लपलेलं असतं, पण श्रद्धेची दगडफोडी केली की त्यातून रत्न निघतं. श्री दत्तगुरु उपदेश. दत्तगुरु आपल्याला एखाद्या अडचणीत अडकवतात, पाहतात की आपण कितपत टिकतो, विश्वास ठेवतो की नाही. तेथेच ते आपल्या श्रद्धेचं मूल्यांकन करतात. चौथं कारण, योग्य वेळेची वाट. दत्तगुरु म्हणतात, सर्व काही योग्य वेळेवर घडतं. वेळीच आलेलं फळ नाश करतं, पण वेळेनुसार मिळालेलं फळ जीवन बदलून टाकतं. अनेकदा तुम्हाला वाटतं की आता हे हवं आहे, पण तुमचं भविष्य वेगळं काहीतरी तयार करते. दत्तगुरु योग्य वेळ येईपर्यंत थांबायला सांगतात. उगवत्या सूर्याला वेळ लागतो, पण तो सगळं उजळून टाकतो. पाच, भक्तीची खरी कसोटी. संकटाचा काळ म्हणजे भक्तीची खरी कसोटी. ज्याच्या भक्तीत ताकद आहे तो संकट असूनही भक्ती सोडत नाही. संकट तुमच्या भक्तीची परीक्षा घेण्यासाठी येतात, त्यातूनच तुम्हाला दत्तगुरूंची खरी कृपा मिळते. गुरुचरित्र. जो रडत रडत भक्ती करतो त्याला मदत होतेच, पण जो हसत हसत संकटामध्ये हे दत्तगुरूंचे नाम घेतो त्याच्यावर अनंत कृपा होते. दत्तगुरूंचा संदेश, विलंब म्हणजे आशीर्वाद. जे उशिरा येतं ते सुंदर असतं. ही केवळ सेंद्रिय गोष्टीवर नाही तर आध्यात्मिक जीवनावरही लागू होते. दत्तगुरू सांगतात, चांगल्या गोष्टींना विलंब होतो कारण त्या दिव्य असतात. त्या सहज मिळाल्या तर त्याची किंमत समजणार नाही. दत्तगुरू देतातच, पण ते द्यायच्या आधी भक्ताला त्याचं पात्र बनवतात. उदाहरण, नामदेव गाणगापूर आणि विलंब. नामदेव महाराज गाणगापूरला आले दत्तगुरूंच्या प्रत्यक्ष दर्शनासाठी, पण सात दिवस झाले दर्शन काही झाले नाही. ते उपवास करत राहिले, रडत राहिले. शेवटी आठव्या दिवशी स्वयं दत्तगुरू प्रकट झाले.
तेव्हा त्यांनी सांगितलं, नामदेवा, तू या आठ दिवसात केवळ दर्शन नव्हे तर संपूर्ण आत्म साक्षात्कार केला आहेस. जर त्यांना लगेच दर्शन मिळालं असतं तर ही परिपक्वता आली नसती. हेच आहे दत्तगुरूंच्या विलंबामागील दिव्य गणित. थांबा, शिका आणि श्रद्धा ठेवा. चांगल्या गोष्टीला उशीर होतो कारण नंबर एक, कर्माचा हिशोब पूर्ण व्हावा लागतो. नंबर दोन, आपली पात्रता सिद्ध व्हावी लागते. तीन, संकटातून शुद्ध होणं आवश्यक आहे. चार, योग्य वेळ येईपर्यंत वाट बघणं गरजेचं आहे. पाच, भक्तीचा कस लागतो, श्रद्धेची परीक्षा होते. दत्तगुरूंचं उत्तर, माझ्यावर विश्वास ठेव, मी योग्य वेळेस देईन. ज्याचं मन शेवटी सगळं ठीक होईल या विश्वासाने शांत आहे, त्यांच्यावर दत्तगुरूंची कृपा आहे. शेवटचं एक वाक्य लक्षात ठेवा, तुम्ही जेवढी प्रतीक्षा करता तेवढं दत्तगुरूंचं वरदान अमूल्य होतं. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर लाईक करा, कमेंटमध्ये जय जय गुरुदेव दत्त लिहा आणि तुमच्या दत्तभक्त मित्रांसोबत शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. जय गुरुदत्त. धन्यवाद.